तुमच्या आमच्यासाठी भीमानं खाल्ल्या नाही खस्ता, नाहीतर उपाशी मेला असता. अरे उपाशी मेला असता जरी का भीमराव माझा नसता. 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 लक्ष द्या, सुपडू निकम यांच्याकडून 200 रुपयाची भेट आली. त्यांचं म्हणणं काय? अरे उपाशी मेला, अरे उपाशी जरी का भीमराव जरी का भीमराव माझा नसता, उपाशी मेला असता जरी का भीमराव माझा नसता, उपाशी मेला असता जरी का भीमराव माझा नसता. क्या बात है, वा वा. केलं अरे केलं तुझ्यासाठी त्यानं जीवड्याचं रान, त्यानं जीवड्याचं रान, त्यानं जीवड्याचं रान, त्यानं जीवड्याचं रान. अरे केलं तुझ्यासाठी त्यानं जीवड्याचं रान, केलं तुझ्यासाठी त्यानं जीवड्याचं रान. क्या बात है, धन्यवाद. अजून बरंच लिहून आणायचं होतं. यशवंत तायडे उर्फ यशभाई 100 रुपयाची भेट आहे. सर आपका कार्यक्रम बहुत बढ़िया है, आपके जैसा कोई नहीं. Thank you, धन्यवाद. नहीं, मेरे जैसा नहीं. सुनो, मैं तो बाबा साहब का सेवक हूँ, बाबा की औलाद हूँ. दुनिया में हजारों लीडर, आपके लिए मुखड़ा, आपके लिए. दुनिया में हजारों लीडर, दुनिया में हजारों लीडर दुनिया में हजारों लीडर, लीडर में एक था बेडर, लीडर में एक था बेडर, लीडर में एक था बेडर, दुनिया में हजारों लीडर, लीडर में एक था बेडर, नेता टॉपला गेला, के नेता टॉपला गेला, के भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला, भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला, भीमराव रामजी आंबेडकर सबका बाप लागेला, सबका बाप है वो, सबका बाप है, इसलिए कहना चाहता हूं. अरे केलं तुझ्यासाठी त्यानं जीवड्याचं रान, जीवड्याचं रान, त्यानं जीवड्याचं रान, जीवड्याचं रान, केलं तुझ्यासाठी त्यानं जीवड्याचं रान, आणि तेव्हा कुठं कळाला, अरे तेव्हा कुठं कळाला तुला स्वाभिमान, तेव्हा कुठं कळाला रे तुला स्वाभिमान, तेव्हा कुठं कळाला रे तुला स्वाभिमान. आज स्वाभिमानाची भाकरी खातो, स्वाभिमानाची भाकरी खातो, स्वाभिमानाची. त्या बाबासाहेबाच्या पुण्याईनं आरक्षण दिलं, शिक्षण दिलं, तुझं रक्षण केलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आरक्षण दिलं, शिक्षण दिलं, तुझं रक्षण केलं त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्या बाबासाहेबांना गद्दार होतो, बाबासाहेबांना गद्दार. अरे जय भीम घालायला सुद्धा लाजतो, जय भीम घालायला सुद्धा. बाबासाहेबांनी आरक्षण दिलं, बाबासाहेबांच्या सवलती घेतल्या, मोठा झाला, पण जय भीम घालायला सुद्धा लाजा लागला. अरे नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है, नीले झंडे तले देखो अरमान उभर कर आती है, हमारे ही कौम की यहाँ पर हर बात नजर आती है. अरे जय भीम कहने से दुनिया वालों, अरे जिंदगी में शान आती है, और नाम भीमजी का लेने से मुर्दे में भी जान आती है, मुर्दे में जान आती है, मुर्दे में जान आती है. आणि बाबासाहेबाचं नाव घ्यायला लाज वाटायला लागली. असाच एक माझा मित्र, माझा एक मित्र मोठा ऑफिसर झाला, बाबासाहेबांच्या सवलती घेतल्या, मोठा ऑफिसर झाला. मी आपला गाणी गाणं बोंबलं हिंडतो इकडं तिकडं, माझं पण ग्रॅज्युएशन झालंय बरं का, पण मला कुठं नोकरी मिळाली. त्याला आरक्षणाच्या जोरावर मोठा ऑफिसर झाला, एअर कंडिशन गाडी, एअर कंडिशन बंगला, एअर कंडिशन ऑफिस. मोठ्यापणानं त्याला भेटायला गेलो, त्याच्या ऑफिसचा दरवाजा उघडला, त्याला म्हटलं साहेब जय भीम. तो करतो कसा माहितीये का?
आहे ना? मग मला काय बोललो, मला वाटलं त्याला ऐकायला गेलं नाही. मग मी काय केलं, अजून थोडं मोठ्यानं बोललो, ऐका. मग थोडं मोठ्यानं बोललो, साहेब जय भीम. मग करतो कसा? मला राग आला, मी आणखी जोरात बोललो, मला साहेब जय भीम. मग तो करतो कसा? मग काही नाही बोललो, त्याच्या कानात जाऊन बोललो, तर हा मायकड का नंदी बैल आला होता का रे? म्हणलं काय बोलायचं, त्या हागंदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. आता एकानं तरी हात वर करा, हागंदारी माहित नाही मला, तुम्हाला नाही माहित? मग तुम्ही मोदी भक्त आहेत, तुम्हाला हागंदारी भेटली, त्याने एक गाव नाही सोडलं, सगळीकडे संडास बांधून ठेवलेले. काय विषय नाही, अच्छे दिन आलेले. फक्त मोकळं रान, मोकळं रान होतं ना, आता खूप शेर आहे का शेर? जी बाबासाहेबांची आवडत असेल त्यांच्यासाठी हे खास. अरे हागंदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. शेर माझा आवाज ज्यांना ज्यांना येतो त्यांनी नंतर बोलू नका मला शेर समजलं नाही म्हणून. त्या हागंदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. जो 12 बापाचा असेल त्याला कधी जय भीम बोलू नये. काय बोललो? त्या हागंदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. जो 12 बापाचा असेल त्याला कधी जय भीम बोलू नये. आता मी जय भीम बोलेल, कार्यकर्त्यांना लक्ष द्या, मी जय भीम बोलेल. माझ्या मागं तुम्हाला बोलू वाटलं तर बोला, पण बोलत असताना बाजूवाल्यावर आणि बाजूवाल्यावर ध्यान ठेवा. हा बोलतोय का नाही, ही बोलती का नाही, आणि गुपचूप मनात ठेवून द्यायचं कोण आहे. परत सांगतो, हागंदारीच्या दगडाला हिऱ्याबरोबर तोलू नये. जो 12 बापाचा असेल अरे त्याला कधी जय भीम बोलू नये. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. त्याचा हात वर असेल ना तर मला समजेल, मला समजेल हा बोलला किंवा ही बोलली. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महाकारुणी तथागत भगवान बुद्धांचा. क्या बात आहे. जरा तुम्हीच तुमच्यासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण भीमनगर आहे, भीमनगर, कारण not is joke Bhimnagar. कारण माझ्या बाबासाहेबांची कीर्ती या भारतातच नव्हे तर साऱ्या जगात पसरलेली आहे. माझ्या बाबासाहेबांची कीर्ती या भारतातच नव्हे तर साऱ्या जगात पसरलेली आहे. आता इंग्लंडच्या ओल्वर हॅम्प्टन जिल्ह्यात सुद्धा भीमनगर नावाची वस्ती आहे. इंग्लंडच्या ओल्वर हॅम्प्टन जिल्ह्यात भीमनगर नावाची वस्ती आहे.
अरे नेताजी सुभाषचंद्र बोस शूर सेनानी जिद्दखोर होते, प्रबोधनकार ठाकरे नेहमी कर्मठांना शिरजोर होते. अरे आमचे बाबासाहेब तर थोराहूनही थोर होते आणि बाकीचे सारेच्या सारे एक नंबरचे. क्या बात है, क्या बात है बाबा, सही बात है क्या नहीं? कोण होते? क्या बात है, क्या बात है. अथर्व विकास तायडे यांच्याकडून 100 रुपयाची भेट आली, धन्यवाद. आणि म्हणून स्वार्थापायी जय भीम कशाला, स्वार्थापायी जय भीम कशाला, स्वार्थापायी जय भीम कशाला, हे मुखामध्ये नुसता, मुखामध्ये नुसता, मुखामध्ये नुसता, स्वार्थापायी जय भीम कशाला, मुखामध्ये नुसता, मुखामध्ये नुसता. उपाशी मेला, अरे उपाशी मेला जरी का भीमराव माझा, उपाशी मेला जरी का भीमराव माझा, क्या बात है? क्योंकि चुरा ले दिल किसी का वो प्यार भरी नजर होती है, चुरा ले दिल किसी का वो प्यार भरी नजर होती है. कदरदानों के पास ही तो गुणों की कदर होती है, ना किसी के हाथ में किसी की तकदीर होती है. मगर मगर झुक जाता है सारी दुनिया का सर जिनके आगे, यकीनन वहां पर मेरे भीम जी की तस्वीर होती है. क्यों कहना चाहता हूं ऐसे? मैंने मेरे बाप को देखा, शेर आएगा शेर. मैंने मेरे बाप को देखा, भाई बहने मैया देख ली, अरे सोना चांदी हीरे मोती हिरकनी देखी, अरे सब कुछ देखा, मगर दिल नहीं भरता. क्यों? क्यों? क्योंकि जिसने भीम को देखा, अरे उसने सारी दुनिया देख ली, उसने सारी दुनिया देख ली.
क्या बात है भीमराव, अरे भीमराव, अरे भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा. भीमराव, भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा. अरे भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, भीमराव लहानाचा झाला बघा मोठा. वा, अरे तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा. कारण वर्गाच्या बाहेर माझा भीमराव बसायचा. अरे वर्गाच्या बाहेर माझा भीमराव बसायचा. अरे फळ्यावरचा अभ्यास त्याच्या मनावर ठसायचा. वर्गातला ब्राह्मणाचा गुरुजी माझ्या भीमाला बघून हसायचा. का का? कारण त्याला त्याच्यामध्ये उद्याचा महासूर्य दिसायचा, उद्याचा महासूर्य दिसायचा. बाबासाहेबांनी इतिहास घडवले रे, इतिहास. पहिलं महाराजा पोरग शाळेत गेले त्याचं नाव आंबेडकर, मॅट्रिकची परीक्षा पास झाले त्याचं नाव आंबेडकर, विलायतेला गेले त्याचं नाव आंबेडकर, बॅरिस्टर झालं त्याचं नाव आंबेडकर, त्या देशाचं संविधान लिहिलं त्याचं नाव आंबेडकर, आणि बामणाची पोरगी गेली त्यांचंही नाव आंबेडकर. इतिहास घडवला. कारण ब्राह्मण कन्येशी करून या लग्न इतिहास घडविला नवा, म्हणून सारे ब्राह्मण म्हणती माझ्या भीमाला जावई बुवा. मग आता बाबासाहेबांनी बामणाशी केली, आता बाबासाहेबांनी बामणाची केली, मग नातू काय शांत बसणार आहे का नातू? मग बाबासाहेबांनी केल्यानंतर आमच्या बाळासाहेबांनी सुद्धा बामणाची केली, बामणाची केली. मग आता बाळासाहेबांनी केली, मग आमची साहेब काय शांत बसणार नाही. आता बाबासाहेबांच्या नंतर आता बाबासाहेबांनी बामणाची केली आणि बाळासाहेबांनी सुद्धा बामणाची केली आणि त्या गोष्टीमुळे सुद्धा मी बामणाची करून टाकली. मग आता आमच्या साहेबांनी केली. माझा विचार झाला, माझा बॅड लक, बापन माझ्या लयच घाई केली तेव्हा, तेव्हा कळत नव्हतं मला, पण आयुष्यभर सांगतो अजूनही भेटली केस तर केस, पण डबल वेस. घरची नक्की किती का नाव गप. रवी सूर्यवंशी यांच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली आहे. म्हणून कारण त्या बा भीमाच्याच मुळे आम्हाला स्वाभिमानाची नोकरी मिळाली, त्या बा भीमाच्याच मुळे आम्हाला स्वाभिमानाची भाकरी मिळाली, त्या भीमाच्याच मुळे आम्हाला उच्च पदाची नोकरी मिळाली आणि त्या भीमाच्याच मुळे आम्हाला भटा बामणाची छोकरी मिळाली. आणि म्हणून भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा. भीमराव, अरे भीमराव लहानाचा झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा, झाला बघा मोठा. तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा,
तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा, तुडवीत विषमतेच्या काटेरी वाटा.
अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला, बंड पुकारून झाला, बंड पुकारून झाला. अरे अन्यायाविरुद्ध बंड पुकारून झाला. हाय हाय, क्या बात है बाई. तुम्हारे लिए एक है ना, एक मुखडा गाता हूं. अरे भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. तुम्हारे लिए. अरे भीमरायाच्या विद्वत्तेवर अरे सारी दुनिया दिवानी. आणि नाव भीमाचं घेता, अरे नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवान.
नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवान. नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवान. नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवान. नाव भीमाचं घेता येते म्हाताऱ्याला जवान.
आणि म्हणून आज सुयोगाचा लाया तुझा,
आज सुयोगाचा लाया तुझा, आज सुयोगाचा लाया तुझा.
मऊ मखमली रस्ता,
मऊ मखमली रस्ता, मऊ मखमली रस्ता,
मऊ मखमली रस्ता. अरे उपाशी मेला, अरे उपाशी मेला जरी का भीमराव माझा.
उपाशी मेला जरी का भीमराव माझा.
मेला असता रे जर का भीमराव माझा नसता, उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता.
नसता रे. मोला महागाच खातो साधना, बदाम काजू पिस्ता, बदाम काजू पिस्ता. उपाशी मेला असता, उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता.
उपाशी मेला असता रे जर का भीमराव माझा नसता.